हरी नाम जो जो विसरला तया हे सारे खरे. नारायण नारायण. हरी नाम जो जो विसरला, हरी नाम जो जो विसरला, हरी नाम जो जो विसरला तया कौली मूलधन हे सारे कौले तुला खरे, मूलधन हे सारे कौले तुला खरे. माय बापाला धरणारा पुत्र नसावा. काय उपयोग अशा पुत्राचा? त्यापेक्षा कंकाळ बरे. माय बापाला धरणारा, माय बापाला धरणारा, माय बापाला धरणारा पुत्र नसावा. मेला मागे तू परोटी देणारा नसावा. मेल्यानंतर देऊन काय उपयोग? मेल्या मागे तू परोटी देणारा नसावा. भुकेल्याची भूक जाण, भुकेल्याची भूक जाण, भुकेल्याची भूक जाण लोभ ताटात रे. कौली मूलधन हे सारे कौले तुला खरे, कौली मूलधन हे सारे कौले तुला खरे. हरी नाम जो जो विसरला, हरी नाम जो जो विसरला, हरी नाम जो जो विसरला तया कौली मूलधन हे सारे कौले तुला खरे, कौली मूलधन हे सारे कौले तुला खरे. नारायण नारायण. नमोस्तु अनंताय सहस्र मूर्तये सहस्र पादाक्ष शिरोरुवाय सहस्र नामने पुरुषाय शाश्वते सहस्र कोटी युग हे शांतिमूर्ती स्वयंज्योती सत्यसुख भक्तिप्रिया, हे त्रिताप शमना शुद्ध चिदानंद गणना अनंत विशाल मारमशा भक्तवत्सला करुणागणा देवा, तुझ्या पवित्र पूज्यचरणी या नारदाचा भक्तिभावे सादरणीय प्रणिपात, सादरणीय प्रणिपात, सादरणीय प्रणिपात. खरोखर देवा, रमण करुणी ती.
तरात वाटे तप तुम्ही हरिला, नारायण उच्चार करीत असता प्रभुदेव उतरिला. हा भक्ती नाम संकीर्तनाचा एकमेव मार्ग. अखिल ईश्वरा सुचली देव मार्गाने मार्गस्थ मी होतोय. पण काही का ना बोलता बोलता इथवर माझी पावलं पडली खरी, पण आपलं उचित ध्येय आपल्याला गाठायचंय. पण या एकांत समय शेंडी मला हरून इशारा करते, काहीतरी घडणार आहे नक्की, पण उचितापर्यंत पोहोचणं हे तेवढं महत्वाचं आहे. पण आपल्या उचितापर्यंत पोहोचण्यासाठी देवा अरे तुझा अमोघ आशीर्वाद घेऊन या स्थानाला मी करतोय. आशीर्वाद असावा. अरे तू नाहीतर नवत आपलं काही खरं कोणा बाबा तू खोटं करायचा
आश्चर्य नवलकी चमत्कार. स्वतःच्या मुखाच्या क्षमनासाठी याला मी ग्रहण करणार. एवढ्या याचा हस्तमस्त करायला क्षणात त्या भुक्याचा क्षमन, अर्थात व्यक्ती कुणीतरी चमत्कारी व्यक्ती.
हळूहळू खालचा पाय घेतलेला बघ, हे काही लक्षण भरायला दिसत नाही. अरे बाबा तिकडे अरे पण तिकडे थंड झाला का? आशीर्वाद
नकोय आशीर्वाद, नकोय आशीर्वादाला समाधान होणार नाही.
नकोय, आशीर्वाद नकोय. अरे मग तुझं समाधान होणार आहे केव्हा मला खोरे बाबा?
मी तुला नमस्कार केला नाही कारण आहे.
कारण आहे, ऐकूया कारण काय?
होय, कारण आहे. आणि कारण कोणतं असेल? भूक लागली होती.
हो
भुक्याचा क्षमन करण्यासाठी तुला नियंत्रण करणार एवढा तुझा भक्त हस्तमस्त करायला आणि चमत्काराला भुक्याचं क्षमन झालं म्हणून त्या चमत्काराला मी नमस्कार केला.
तेवढे चमत्कार नमस्कार तरी पण बरं झालं.